Ratnagiri education सोसायटीची रमेश कीर कला अकादमी. अभिनय, दिग्दर्शन, सिनेनाट्यतंत्र, लेखन यांसाठीच्या कोर्सेसचे प्रवेश सुरू.
व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ह्या लोगोला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्यामुळे आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आपोआप पोहोचतील.
अरे खडसतोच कशाला? सलटी किती बांधायचे? त्याला पुरणार आहेत काय?
आजपासनं कानाला खडा लावला मी, तुझ्या खालाची पायरी पण नाही चढणार.
अरे वया किती वेळा म्हटलंस, जमत्याम दोन चार दिवस जातील ना मग येशी ह्याला नाही काढीत.
जल्लर हवत नाही रे तुझ्याकडे आल्याशिवाय. पण तू होई नाही ती कामा लावतोस, घरास पण एवढं करीत नाही मी.
अरे आहे ना बाबा गेलेत पाहुणी ना, हा माझ्यावर टाकली नाही. तू जरा हातबोट लावलास तर काय झाजारशील काय?
अरे ही सल्टी फिल्टी काय आमच्याकडे बांधित नाही. आता हिरवा कपडा आणली नाही ना जालियेवाला, ताच बांधताव आम्ही खलात.
अरे सल्ट बांधणं सुद्धा एक कला आहे, तर तुझ्यासारख्याला समजणार आहे काय?
अरे ह्या कला फिला मला नको सांगू, माझीकडे पण एक कला.
ए बाबा, हे नाही तर विषय काढू नको. तुझं नेसणं सांभाळायला माझ्याकडे आता काही येईल नाही. हं? तरी फानपडी कशाला आला असता सांग आधी.
अरे हा, अरे निरोप सांगायला आलो तुला. अरे आपल्या मंचून अजून दोन गाड्या घेतल्या मुंबईत. कालच उद्घाटन केली नाही पोरांनी. विनयान फोटो टाकला नाही व्हॉट्सअपला.
हा आडसच रे, आडसच काम केलं मंचून.
म्हणजे अरे मुंबईत तीन गाड्या म्हणजे काय खायचं काम नव्हे.
मी फोन करता त्याला अभिनंदन करायला. हा आपल्यातलाच पोर आज कुठं जाऊन पोचला नाही.
मग अरे पण आलाय सकलच, पार्टी देणार आहे तर सांगायला आलो ना.
म्हणजे पार्टीला वेळ आहे ना अजून, मग तेवसरी सलटे बांधून घे आणि कोप कोप चाय घेऊ मग. हा
चाय बरोबर खारिया पण हव्या असतील ना?
अरे बरी आठवण केलीस.
मग मी खारिया घेऊन येता तेवसर तो सलटा बांध. हा येऊ तर मग.
खारे आणू नंतर. तू नुसता अंग काढीत राहा. तर टाला देवा तिकडे.
काय काय घे.
बरं झालं नाही याची आईस वटारात गेली ती. पोराशी आजचं खायला तरी भेटलं.
होय.
होय.
अरे वसाड्या ह्या टोप्या काढून ठेवा आता. अरे हॉस्पिटलला झाल्यावर वाटायला लागलाय बुवा आम्हाला.
भाऊ हायजीन हो हायजीन.
आम्ही याला हायजीन मेंटेन करणार.
भाऊनू, सूर्यदा, जेवण कसा होता? पोटभर जेवलो ना?
बेस.
जेवा रे.
अरे पोराच्या हाताला ना चव एकदम जन्माला आल्यापासूनच बेस आहे हो. अरे मुंबईत जाणारा कोण जरी गावला ना मला तरी प्रत्येकाला मी सांगित असता की मुंबईत गेलो ना की मंचूच्या गाडीवर जायचा जेवायला. आता तीन तीन गाड्या आहेत तुझ्या. हं? अरे आपला पोरा आता एवढा सेटल झाला, आपली पण जरा कॉलर टाईट होते ना.
भाऊनी तर ऍडच सुरू केली. भाऊंचा एक व्हिडिओ बनवून ऑनलाईन व्हायरल करू, म्हणजे मंचूचा धंदा एकदम जोरात चालेल. काय?
हा, आणि आम्ही पण अगदी अभिमानाने सांगतो, कोकणातला माणूस फक्त चाकरमानी नाही तर बिझनेस पण करू शकतो.
साहेब हस्त घर आणि हसता काय ता मंचुका कोबी मंचुरियन.
अभिजित, तुझ्यावरती तक्रार दाखल झालेली आहे, तुला लगेच पोलीस स्टेशनला यावं लागेल.
काय झालं साहेब? डायरेक्ट अटक मध्ये?
मंचुरियनच्या गाडीवरती गांजा विकतो अशी तक्रार आहे त्यांची.
हो साहेब, हो मी नाही काय केलं.
चल.
हो साहेब, हो मी नाही काय केलं.
चल येतो की बोलू दोघांना आणखी.
हो मी नाही काय, हो सूर्यदा, सूर्यदा, हो मी नाही काय, हो तुमची हो काहीतरी, हो सूर्यदा, हो मी नाही काय केलं.
बघितलं ना काय इज्जत राहिली गावाची? हा काय इज्जत राहिली? अरे मी लंगोट लावायला लागल्यापासून कधी या गावात पोलीस आलेलं नव्हतं, आणि आज आज त्या पोरामुळे या गावात पोलीस आलं का? काहीतरी गुन्हा केला नसेल म्हणूनच ना. हे बघा, मी एक गावकर म्हणून सांगतोय, या पोराचं घर आजपासून आम्ही वालीत टाकलेलं. या पोराच्या घरात कोणी पण जायचं नाही म्हणजे नाही. हा काय हो तोंडा काय बघता बाय? चला.
बाबा खय जातोस आहेस?
गावात फेरी मारून येतो जरा, पोरांना भेटतो.
मी काय सांगता ता ऐक, त्या अभिकडे जाऊ नको. हा, वालीत आहे ना घर त्याचा.
आई ही काय फालतूगिरी, जाऊ नको म्हणजे?
हा,
अगं तो मित्र आहे माझा.
गावकऱ्यांनी काय सांगितलं आणि ऐकलंस ना? कशाला उगाच गावाच्या पुढे जायचं भानगडीला काल निसता.
आणि समजा गेलोच तर कोण काय वाकडं करणार आहे?
किशोर घबरा, उद्या लगीन कार्य होणार आहे आपल्या घरात. गाव नाही आला तर कामं कशी व्हायची? आज बापू जितायत तुझं अजून सांगितलेला तेवढा ऐक. उगाच डोचका चालवतील ही हल्लीची पोरा.
आमदार साहेब पण बोलले, कंप्लेंट मुंबईला झालेली आहे ना, तेव्हा काय नाही करता यायचं. मंचू सुटियाचा कसा?
विन्या, तुझं ऑफिस जवळ आहे ना मंजूच्या?
हा ना रे.
तुला माहित असेल ना?
अरे ऑफिस सुटलं ना की लगेच मी मंचूच्या गाडीवर जायचो, ते पण डेली. पण असलं काही विकताना बघितलं नाही रे मी.
अरे शाळेत परीक्षेला जाताना चार चारदा खिशात हात घालून बघी, चुकून काय राहिलं नाही ना. ना आज एवढी वाईट कामं करील काय ता?
आपला पोर एकदम क्लिअर आहे रे. मुंबईत जायच्या टायमाला आपल्या मंडळातनं दहा हजार रुपये घेऊन गेला होता. मला म्हणाला, भाऊ मला धंदा करायचा आहे, आणि पोरांचा करून पण दाखवला. आणि सहा महिन्याच्या आत मंडळातलं दहा हजार रुपये परत केला ना त्याने.
भाऊ, आपल्या मंचूला अडकवला ना कोणीतरी. आपल्या गावातला पोर असा वाईट धंदा नाही करणार कधी.
अरे गावातलाच काय, सबन कोकणातला कुठलाच पोर असं करायचा नाही. अरे कोकणाची शिकवणच आहे ना तशी. कोकणातले पोर कमी शिकतील पण कामधंदा इमानदारीतच करतील, आणि काम नाही भेटलं ना तर हातात नागर धरतील, पण असं गांजा बिंजा विकण्यासारखं लबाडी नाही कधी करायचं.
गावकऱ्यांचं पण काय चालू आहे, लगेच वाईट टाकायचं?
कितीही म्हटलं ना तरी त्यांचीच चालते रे गावात.
अरे चालते म्हणून काय आलं, समजायला नको आपल्याच गावातला पोर आहे.
तुम्ही वयस थंड घ्या रे, गावकऱ्यांना समजवता मीटिंग मध्ये.
सूर्या, अरे प्रत्येक गोष्ट समजावून सांगून नाही हो चालत, कधी कधी किटला सुद्धा उडवायला लागतात. आता उद्याच्या उद्या मी गावकऱ्यांना येतो जमा करता आणि उद्याच्या मीटिंगमध्ये तुमच्या बाजून आहे मी. काय व्हायचं आता होऊन दे, पण आधी मंचूला सोडवायचा बघू.
मेलं ना तुम्ही का तोंडा पाडून? भाऊन आम्ही जातो पोलीस स्टेशनला, तुम्ही जा आपापल्या घरास. अरे काय नाही व्हायचं आपल्या मंचूला.
तीन गाड्या काय उगाच नाव घेतला? मुंबईच्या ठिकाणी तीन तीन गाड्यांवर नुसतं काय खायला येतील?
<laughs> गांजा गांजा म्हणजे लय वाईट हो. हा, पेपरात बातम्या नव्हे येतात, आपल्या पण गावाचं नाव येईल, मग अख्ख्या गावात गाजावाजा होईल.
पण आरोप सिद्ध झाला नसताना या असं मागून बोलणं योग्य आहे का? आणि वाळीत टाकणं म्हणजे हाईटच झाली.
अरे केवढा मोठा गुन्हा केला ना ध्यान, आणि साहेब पण बोलला आम्हाला, आणि पुरावा पण गावलाय. त्या पोराला वालीतच नाही, गावात ना बाहेर काढला पाहिजे.
होय, बघतो कोणची हिंमत होते, हात तर लावा.
ए ए तू चुप राहा, नाही ती एका थापटीत टाकीन जाऊ उरपतवून. हा, गावकीत बसला साहेस, ट्रेन मध्ये नव.
तुषा बायस थांब. गावकरांनो, हो पोरांचा म्हणणं तरी ऐकून घ्या. आता सगळ्या पोरांना समजतं हो.
बघा पोरांचा मुकादम बघा कसा बोलतोय. हा, अरे पोर काय पण सांगतील. तू मानकरी आहेस ना, का मान इकून खाल्लास?
मानकरी हाय म्हणूनच बोलताय मी. उठसूट तुम्ही एखाद्याला वालीत टाकाल ह्याला विरोधच आहे माझा. पोरांचा म्हणणं पटतंय मला.
अरे पण पुरावा पण गावलाय ना, आणि पोलीस गावात येऊन घेऊन गेलेत त्याला.
मग
काय इज्जत राहिली गावाची? आणि वालीत टाकण्याची परंपरा पहिल्यापासूनची आहे आपली,
होय.
आणि चुकीच्या वागणाऱ्याला शासन झालंच पाहिजे, म्हणून तर गाव चालतोय ना.
गाव चालतोय, लोक मागं शिव्या घालतात आहे तुम्हाला. अरे एखादा चुकला तर त्याला त्याची चूक दाखवून द्यायला हवी. त्यानं परत चूक करायला नको म्हणून त्याच्या मागं गावान ठाम उभं राहायला हवं. अरे एखादा खचून गेला तर त्याला आधार द्यायचं सोडून त्याला वालीत कसला टाकताव?
वीस वीस वर्ष एखाद्याला वादीत टाकतो तुम्ही. मोठ्या माणसांचं सोडा हो, पण आमच्यासारख्या तरुण पोरांचं, लहान पोरांचं काय होत असेल याचा विचार केला हो कधी? गावात राहून सुद्धा मेल्यासारखी जगतात बिचारी.
सण कसे साजरे करत असतील त्या घरातली माणसा? कोणावर काय वाईट वेळ आली, कोण आजारी पडला तर त्यास मदत करूक नको?
चूक काय प्रत्येकाकडनं घडते हो, पण ते आपणच समजून घ्यायला हवी ना.
आणि वाडीत परत घेताना दंड घेताव. कसला दंड? आणि त्या घेणारे तुम्ही कोण? अरे ते पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी आहे ना न्याय न्याय निवाडे करायला.
आमच्या पोरांचा निर्णय झालाय, कितीही झालं तरी गावातलं एकही घर वाळीत टाकलं जाणार नाही.
आणि जरी टाकलं तरी आम्ही सगळे जाणार त्यांच्या घरात, त्यांना सगळी मदत करणार.
तर राहिला मंचूचा विषय. पोलिसांना गाडी ओळखायला चूक झाली आणि चुकून मंचूला पकडलं. गांजा दुसऱ्याच्याच गाडीत सापडला. मंचूचा त्यात काही गुन्हा नाही, मंचू निर्दोष आहे. मंचू, ए मंचू!
तात्यानो, हात जोडतो, ओ सोडून द्या हा वालीत टाकणं ना वायलं होणं. ओ लय भोगलेलं आहे आम्ही. आणि आता आमची पिढी ह्या जुन्या प्रथा आता चालू पण देणार नाही.
आता हे वाळीत टाकणं, कुणावर तरी गावाचा समाजाचा उगाचच दबाव टाकणं, या प्रथा आता आम्ही बंद करणार.
भाऊ, अरे तू बोललास ना म्हणून ही आज मीटिंग लावलेली आपापसात. हा, आणि ही पोरा ही पोरा जर एवढा विषय ताणून धरणार असतील ना तर अख्ख्या गावकीची बैठक बसवूया. मग होऊ दे काय तो फैसला. चला रे. माणूस म्हणून जगण्यावर आणि स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या गोष्टी आपण नाकारायला हव्यात.
जुन्या किंवा मागच्या पिढीला दोष देण्यापेक्षा आपण स्वतः बदल घडवणं गरजेचं आहे.
जुन्या जाणत्या मंडळींनी सुद्धा नवीन विचार जाणून घेतले पाहिजे.
आणि अशा बऱ्याचशा गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा
भरपूर शेअर करा,
आणि दर शनिवारी पाहायला विसरू नका
कोकणातल्या zaknya.